रामकृष्ण हरी. नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. झालं का तुमचं चहा पाणी? बघा सहा वाजून गेले आता. मी पण पाणी प्यायला लागले. व्हिडिओ केलाय तुम्हाला. आज दिवसभर वेळ भेटला नाही, त्याच्यामुळे आता म्हणलं माझ्या फॅमिलीला बोलावं सगळ्या. तर माता बहिणीनो सगळ्याला माझा नमस्कार, साष्टांग दंडवत. तर आज व्हिडिओ कशा पायी म्या केलाय बघा. माझी आणि मालकाची म्हणजे दाजीची किरकिर झाली सकाळी. झाली एका गोष्टीवरून, तुम्हाला सांगते मी, ऐका तुम्ही. तर कशामुळं की आम्ही आता गावाला गेलेलो होतो, माहिती आहे सगळ्याला. गावाला गेलो जाऊन पण आलोत, गावाला गेलो जाऊन आलोत. आणि बघा आल्यानंतर आईबापाच्या माघारी कोणी कोणाचं नसतंय, कोणी कुणाचं नसतं, नसती कुणाला माया. अगं येडा माय तुला तरी येऊ दे माझी दया. तशी कथा झाली माझी. सगळ्याच्या डोळे सगळ्याचं कोणी बी वाईटच चितणारे निघाले, कोणी बी वाईटच चितायलं, कोणी बी म्हणजे लय नातेवाईकांनी असं खोट्यावणी करायला लागले. मग आता आम्ही गेलो होतो बघा माता बहिणीनो, गेलो आम्ही. माझ्या भावाला सगळ्याला सांगायचं आहे की आम्ही गेलो तर आता गावाला. मग आता दाजीपाशी काय बांधून दिलं आता मला माहिती आहे का, आईने दिलं का कोणी दिलं की काय दिलं, पीठ, गव्हाचं पीठ जास्त. मग ते निघलं पुन्हा, थोडीशी झाली किरकिर तिथं. ते पीठ कशाला घेतलंस तू, मी कशाला घेते म्हणलं, कोणी बांधून दिलं पीठ मला ती सांगा तुम्ही, कोणी बांधून दिलं पीठ. त्या पिठामुळं परत किरकिर झाली तिथं. तिथं का सुख लागलं का आपल्याला? एकतर चुकून मी जात नाही कधी. तुम्हाला इतक्या वर्षात दिसलं का त्यांची किती कार्यक्रम झाले, दोन घास म्या खाल्लं का तिथं? त्याच्यामुळं दाजीला मी बोललेलं आहे, तुम्ही आधी बघायचं म्हणलं काय दिले काय नाही, काय घ्यायचं नाही तसं दिलं. ते म्हणलं कशाला मी पिशवीत बघू काय काय दिलंय ती. पिशवी आल्यानंतर परत नंतर बघितलं आम्ही. आणि आल्यापासून आमच्या किरकिरी झाल्या पुन्हा. दाजीला म्हणलं चुकून बी जायचं नाही, आपण गेलो तेवढ्या बार चुकलं आपलं, आपण जात नाहीत कधी, पंचम नाही कधी, दिवाळी नाही कधी, काहीच नाही. आणि तुम्हाला सांगते खरं, दाजीची बी माणसं दाजीला लय खोटेवणी करते ती, आणि खोटेवणी तर करते ती, पण त्याच्या पाय बी एक कर. तुम्हाला सांगते खरं सांगते अंबाबाई, आज मला बरं वाटलं, ह्या दाजीच्या नातेवाईकांनी त्यांना वाळीत टाकलं, पण वाळीत दाजीला टाकलं, मला खरंच बरं वाटलं. काय करायचंय, माझ्या मालकाच्या अंगाला मांस राहिलं नाही. इतकं खाल्लंय माझ्या नवऱ्याला त्या लोकांनी, इतकं खाल्लंय की विचारायचं नाही. कुणी म्हणावं ज्वारी दे, कुणी म्हणावं कपडे घे, कुणी म्हणावं पैसे दे, कुणी म्हणावं ही दे, असं झालंय माणूस नुसतं ते खराब खराब माणूस झाले. आणि उरल्या सुरल्याला इकडून त्या दिवशी आम्ही गावाला गेलो, तिकडून थोडंसं झालीच किरकिर, म्हणजे चौकून सगळी खोटेवणी करायला ती. परिस्थिती गरिबी कुणाची काय राहत नसती, तुम्हाला मी खरं सांगते. पण खोटेवणी कधी कोणी कोणाला करायचं नाही, बरोबर आहे का? पण झालं होत का बी एकदाच किरकिर होत असते, भांडण होत असते, होत राहत असते. तसं आता अक्कल गुंग झाली बघा. कोणाचे तर दाजी मला दाजीला मी बी नग म्हणत होते, ते नग म्हणत होतं, पण आम्हाला एक फोन आलता त्याच्यामुळं आम्ही गेला होता गावाला. आता कशाला जातो आम्ही, एकदा चुकतच असतं माणूस कवा बी. आम्हाला फोन आलता, असं झालं तसं झालं म्हणून गेलो होतो आम्ही. लय भोगलं बाबा हे, म्हणजे जसं आता ह्या दोन तीन वर्ष तर निवळच पहिल्या बी नव्हती दाजीला कोणाची विचारता. आता एक ते व्हिडिओचं कशाचं निमित्त त्यांना झालेलं आहे, निमित्त आहे त्यांना ते निमित्त. पहिले बी त्यांना अहो असं जात जर एक जणांनी केलाय मानता मला दाजी दाजीच्यातल्या माणसानं असं, आणि मला फक्त आता त्यांनी बोलू द्या मला फक्त, मग मी आहे आणि ती आहे, तुम्हाला खरंच सांगते मी. फक्त त्यांनी मला म्हणू द्या असं तसं, मी सगळे मीडियावाले सगळ्याला समोर बोलविणार आहे, कारण आम्ही थकून थकून गेलो त्याला, त्याच्या जाचाला आम्ही लय म्हणजे लय कटाळलो होतो आम्ही, तुम्हाला खरं सांगते. सगळं भरतीला लावलं, त्याच्या गळ्यात काळा मणी मणी पोत राहिली, काय राहिलं नाही लोकाच्या पायाजवळ. इतका त्रास दिला त्या व्यक्तीनं आम्हाला. पहिल्यापासून काकरी राहिली नाही वावराची, माझी वावर राहिले नाही बघायला. दिवस राहत नसते जातात, पण टाईम टाईम असतो. त्या दिवशी पोरगं आलं तर थोरलं, ती म्हणलं चहा जरा कमी घेत जा, घेत जाऊ नका लय चहा, पाणी पेत जावा कधी मधी. काय नाही कोणी कार्यक्रमाला बोलविलं नाही, कशाला बोलविलं. माझ्या माता बहिणी, माझा पूर्ण महाराष्ट्रात माझी यूट्यूब फॅमिली आहे, माझ्या माता बहिणी आहेत, सगळेजण आहेत मला, आहेत माझ्या पाठीमागं उभे आहेत आज सगळेजण आहेत मला. त्यांना वाटत असेल ही एकटी पडली, आपण हिला कार्यक्रमाला बोलवायचं नाही, आपण हिला कशालाच बोलवायचं नाही, असं झालंय त्यांचं. पण तसं कधीच होणार नाही.
एके दिवशी बोलत बोलत दाजी काय म्हणलं की आपल्या ह्या यूट्यूबमुळं सगळंच गणगोत तुटलं. आणि म्हणलं आज एक तुम्हाला व्हिडिओच्या निमित्त पहिल्यापासूनच तुम्हाला माहिती आहे का म्हणलं काय काय अंधारात ती जाच करीत होती ती, त्याला सोड माझी हो, त्याला सोड माझी हो, हे तुम्हाला माहिती आहे का अंधारातल्या खोड्या काय? हां, निमित्त आहे आता तुम्हाला ह्याचं. बरं कोणी काढायला लावलं? आपल्या पोटाची काळजी केली ना आपण, पोट पोट आहे आपलं शेवटी, पोटासाठी आपण सगळं केलंय ना. ही असा मानला आणि ती तसा मानला, काय गरज नाही कोणाची, किती कोणी नाव ठेवू द्या म्हणलं. आता कामाला गेलेले तर दाजी काम करते तिले, बघू आपण बी हळूहळू आता करायचे चालू, थोडा वेळ आहे आपल्याकडं. पण लय त्रास दिला माता बहिणीनं, लय म्हणजे लय नातेवाईकांनी कामाच्या बाहेर. आणि त्या दिवशी चुकून आम्ही गावाला गेला तर तिथं पण किरकिर झाली, मरणाची किरकिर झाली. कारण हे आजचं नव्हतं दिलेलं पीठ, कधी आधी दिलेलं होतं ती त्या दिवशी निघलं, माझ्याजवळ निघालं की तू कशाला मागितलं, मी म्हणलं दाजीजवळ दिलं कोणी बांधून, असा गोळ झाला. तर त्याच्या आधी किती मोठं कार्यक्रम झालं, कधी दाराला नाही मी, कधी कोणाच्यातच नाही मी. मला पाच मामा आहे तर पाच, त्याच्यातला एक वारलाय, मामा चांगले तर आजी गेली तसं त्यांच्या बी दाराला नाही आपण, आजी गेली तसं आजोळ, आजीच आहे तर आजोळ आहे. राखी पौर्णिमा आली का आठ दिवस आजीचा तरपडा तरपडा व्हायचा नसता आजीचा बरं का, आजीचा कवा फराक आणायचे तिला, कवा आणायचे तिला. गावात आजोळ होतं पण तिच्या जीवाचा कालवा व्हायचा नसता. मग आपली आजी गेली की माया संपली का नाही, राहिली का ती माया आपली आता? नाही राहत, कधी राहत नाही, कधीच नाही. कुठे कोणाचं येणं जाणं नसते, काय नसते. पण देव काय करेन ती देव ही विश्वास आहे माझा देवावर आणि माझ्या माता बहिणीवर, भावावर, सगळ्या महाराष्ट्रातल्या माझे भाऊ सगळे उभा आहेत. आणि कसं आहे, माझ्या मागं आज तुम्ही सगळेजण होता म्हणून मी हितवर आलेली. लय त्रास झाला आणि लय त्रास दिलाय, आणि बी संपलेला नाही, चालूच आहे त्रास, वाईटावरच आहेत सगळे, काय करावं ती कळत नाही, संध्याकाळी झोप येत नाही, इतका त्रास दिलाय. आणि अनेक बी फक्त मला दाजीचं एकच सांगणं आहे, तू लक्ष द्यायचं नाही. आणि दाजी जर समजा बोलविलं कोणी, दाजीने सांगितलं माझ्याशिवाय त्या कार्यक्रमात तू जायचं नाही, त्याच्यामुळं मी कार्यक्रमाला इथं गल्लीत असो कुठं पण असो दाजी संगच असते माझ्या. मला एकटीला दाजी जाऊ देत नाही. तर त्या दिवशी मी एकटी कार्यक्रमाला गेलेली इथल्या आणि काहीतरी एकजण बोललं, मग मी लक्ष दिलं नाही. तर दाजी पाठीमागून आलंच होतं, उभं राहिलं माझ्या मागे येऊन, मला माहीत नाही. व्हिडिओ त्यांनी धरलेला होता. तितक्यात ती माणूस बोललं, घरी येऊस तर बी पी लो झाला. असं कुणी कुणाचं वाईट चितू नका बाबांनो. कोणी कुणाचं समजा कोण बागविते का कोण समजा आपल्यावर वेळ टाईम जर आले. आता सध्या इतकी वाईटावर आहे माता बहिणीनं, तुम्हाला सांगते, फुटाफुटावर आहे ती. फुटाफुटावर इतकं टेन्शन दिलं आम्हाला की कामाच्या बाहेर टेन्शन दिले त्या लोकांनी सगळ्याच. काय करीन ती देव म्हणतो आम्ही पुढे चालतो. इतका त्रास चालू झाला आहे आम्हाला. सख्खी तर सख्खी तुम्हाला सांगते, दाजीची हिकल्ली बी हिकल्ली बी कुंकल्ली बी. मी दिसले का एके दिवशी? गाडी जवळ होती आमच्या, आमचा व्हिडिओ काढायचा चालू होता तिथं रोडवर. व्हिडिओ काढायचं झालं ते दिसलं की लांबच होता तिथं वर. आम्ही तिथून लांब फरार होस तर ती समोर आलं नाही. का तर समोर आल्यावर काय चाललंय म्हणावं लागलं. अरे तू नको बोलू दादा, आम्हाला काही गरज नाही. बो देव बोलेल आम्हाला. माझ्या माता बहिणी बोलत्याल मला. मी असं सोडून दिलेले तीन वर्ष होऊन गेले यांच्या खेळ असं चालू झाला. निमित्त काय ये नाही बोलली तर नाही बोलली, काय राहतं काय कोणाचं कोणावाचं. म्हणून म्हणते मी, कोणी कुणाचं नसतं नसती कुणाला माया. हां, हे खरंय बघा. कोणचं बी होतंय ती चांगल्यासाठीच होतंय. हां, कोणचं बी होतंय ते चांगल्यासाठीच होतंय. पण लय त्रास दिला हो. आज माझ्या माता बहिणी ह्या सगळ्या माझ्यासाठी उभा आहेत आज, कारण मी बघते व्हिडिओमध्ये ही सगळेच. जरी समजा मला कोणी बोलू शकलं नाही असं, किंवा बोलतेच मी फोन करून, एखादं टुकार लय बोलत बघा फोन करून, भयानक त्रास देते. आता ती फायलीचा नंबर डिलीट केला, पण एक फोन आलेला परवा दिवशी, लय लय चार वेळेस कट केला, पण ती करायचाच पुन्हा फोन मला. नंतर त्यांनी फोन केल्यावर बोललं काय बडबड, नंतर लावला महागारी, टेन्शन आलं इतका का बोलायला आपल्याला, हे कोणीतरी डवचिलेलं असणार आहे मला. पण पुन्हा उचलला नाही फोन त्या व्यक्तीनं आपला. पण तसा फोनवर बी कोणी कोणाला या समोर भेटायला यायचं असलं या, ते म्हणले मला भेटायला यायचं आहे, तुम्ही येऊ शकता, व्हिडिओ काढते तुमचं मी, पण असा फोनवर बी त्रास द्यायचा नाही कोणी कोणाला. आलं का लक्षात? आज दाजी नाही तर घरी कामाला गेलेत, त्यांची व्हिडिओमध्ये बडबड बडबड असती नसती.
तर माता बहिणीनो, या चहा घ्यायला, चहाचा टाईम झालाय, या तुम्ही पण. कसं आहे, आज खरं बोललं का सख्या बाईला राग येतो बघा ह्याच्यात. आला तर आला, आपल्याला काय नाही त्याचं, पण त्रास सहन होत नाही ना, कारण बोलणं चुकून गरज नाही. आता जर मला त्रास दिला, कारण त्या त्रासाला मी थकलेले. एक जणांनी दाजीच्या एखाद्या माणसाने मला लई त्रास दिलाय माता बहिणीनो, भयानक. तुम्ही जर उघडं पडलं तर ना हपका चाल तुम्ही सगळीजण. लई त्रास दिलाय आणि ती आणि बी माझ्या नादी लागाय बघते. मी घराला कुलूप आहे माझ्या गावातल्या आता सध्या. तेवढ्या एक एका गोष्टीमुळे मी जायना गेले. आता जायचंय, ते पाडून व्यवस्थित काहीतरी धंदा टाकू तिथे, व्यवस्थित बिझनेस टाकू तिथं थोडा, नंतरच जायचंय. त्याच्यामुळे मी थांबले. पण असा त्रास ती देते मला, विचारायची सोयच नाही. पण हात जोडून मित्रा तुला सांगणे, माझ्यासारख्या बाईच्या नादी लागू नको तू. मी बी सांगते हात जोडून, मी लय बऱ्याच सांगितले, कारण ती व्हिडिओ माझ्यापाशी दोन आलेलीत मला काय काय म्हणलाय ते दोन व्हिडिओ आहेत. ती दाजीला म्हणलाय तुझ्या बायकोचं ऐकू नको, तुझा संसार होणार नाही. अरे बाबा, माझ्या लेकराचं लग्न केलं या म्या, तुझ्या दारात आले का दहा रुपये मागाय? अरे बाबा, ही कन दोन भिताडं उभा केली, तो दहा रुपये दिले का बाबा आम्हाला? हां, आणि कशामुळं तू म्हणतो तुझ्या बायकोचं ऐकू नको? नवरा बायकोत भांडणं लावतो का तू? चौकूनच त्रास द्यायला लागली ती सगळी. दाजी माणूस कसा आहे, गरीब आहे, काय मागितलं कोणी खान धरा दहा रुपये कमवायचे ते बी धरा धराच करते. घरात चटणी भाकर खाऊ, पण कुणी म्हणलं ए मला दे, दिलीच दाजीनं पगार तिथं आठ पंधरा दिवसाची, लगेच आलं घरी. पण दाजीला माझ्या व्यसन नाही, खरं सांगते माऊलीनो, माता बहिणीनो, माझ्या भावानो, व्यसन नाही काय नाही, फक्त कष्ट लय. तुम्ही म्हणत असता नवरा किती वाळलाय, बाई जाड आहे, त्या माणसाला कष्टच जास्त आहे, लय काम करावं लागतंय त्यांना, लय लय काम करतात लेकरू मालक सगळेच आहेत काम करणारे. माझं नाव घेतलं की मी बोलणारच. मला कसं आहे, कुणी नाही कुणी सांगणार, माहीत होत होतच असते की ताई तुम्हाला ते असं बोलला होता. तू समोर ये आणि बोल. कुठं दाजीपाशी म्हणायचं तुझ्या बायकोचं ऐकू नको, कुठं कुणापाशी म्हणायचं असा इडीव तसा इडीव. अरे वय ये, तुला काय करायचंय? नमस्कार माता बहिणीनो, सगळ्याजणी या बरं का घरी कधीतरी. नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. आता नाराज सगळी ती, कारण ती व्हिडिओ म्या दोन दिवस झाला, तीन दिवस झाला ती बंद केलेले इथं. यूट्यूबचा नियम पण आलेला आहे आणि आपण चालू लवकरच करणार आहेत ती व्हिडिओ. नाराज कोणी होऊ नका. जय भीम, जय शिवराय.